वीराज श्रवणाय महाराजांना ओम स्वस्ति साम्राज्यं बहुजं स्वराज्यं वैराज्यं परमेष्ठं राज्य महाराज्यमाधिपत्यमंसमन्दपर्यायीशा सार्वभौम.
नमस्कार, माणदेश भूषणमध्ये सर्वांचे स्वागत. आज Dahiwadi येथील Sonarsiddh देवाची यात्रा आहे. या यात्रेनिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आलेले आहेत. या कार्यक्रमाची माहिती देण्यासाठी आज Sonarsiddh Yatra कमिटी आपल्या माणदेश सोबत आहे. सर्वप्रथम माणदेश भूषणशी बोलणार आहेत नितीन जाधव. एक सांगा, आपल्या सोनारसिद्धाचं मूळ ठाण कुठलं आहे आणि केव्हापासून आपल्या Dahiwadi नगरीमध्ये या यात्रेला सुरुवात केलेली आहे?
मूळ ठाण आहे श्री क्षेत्र सोनारी, मुक्काम पोस्ट सोनारी, तालुका परांडा आणि जिल्हा धाराशिव. तिथून पूर्वीची लोक जे आमचे वाडवडील होते त्यांची नेहमी वारी चालू असायची वर्षाला. आणि तिथला जो रथ आहे तो आपल्या तेरशीला असतो. एकातच भारत तेरस तेरशीला सोनारीचा रथ झाला की दुसऱ्या दिवशी इथं Dahiwadi गावची सिद्धनाथाची यात्रा असते. आणि Dahiwadi गावची यात्रा झाल्याच्या नंतर दुसऱ्या दिवशी आम्ही ही इथल्या सोनार सिद्धाची यात्रा भरवतो.
रमेश बाबूराव जाधव साहेब आपल्याशी बोलत आहेत.
या मंदिराची सुरुवात ही आमच्या येथीलच विठ्ठल अर्जुना जाधव यांनी सुरुवात केली. तसेच एक सेवक की जो MSEBत काम करत होता धोंगडे म्हणून, तर त्याने एक लहान मंदिर बांधलं आणि सगळ्यांची अपेक्षा होती की आपले जे दहिवडीमधील जे जाधव आणि जे इतर मळ्यामध्ये लोक आहेत त्यांनी एकत्र यावं. त्या निमित्तानं मग 2012 पासून सुरुवात झाली आणि नंतर सर्वांनी असं ठरलं की दरवर्षी आपण एकत्र येण्यासाठी यात्राही केली पाहिजे. त्यानुसार दहिवडीची यात्रा झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी यात्रा भरवली जाते. यामध्ये आमच्या सर्व भावकीचा सहभाग असतो आणि यामध्ये सगळ्यांचा एकत्रित सलोखा राहावा हाच आमचा त्यामागचा उद्देश आहे. त्याप्रमाणे आमची ही परंपरा चालू आहे.
या कार्यक्रमाची अधिक माहिती देण्यासाठी आपल्या सोबत आहेत ॲडव्होकेट सुभाष जाधव साहेब.
नमस्कार. आता ह्या Dahiwadi नगरीमध्ये सोनारसिद्धाचे जे मंदिर आहे त्याच्या संदर्भात या इथं जाधव समाजाच्या 7 तक्षिमी आहेत आणि त्याच्यामध्ये वेगळ्या वेगळ्या वस्तीवरती वेगळे वेगळे लोक राहतात आणि हे जे लोक आहेत संपूर्णपणे आणि ज्यांना सोनारसिद्ध आहे ही माणसं फार कष्टाळू आहेत आणि यांच्या पूर्वजांच्या पिढ्या आहेत त्या दोन काम पहिल्यापासून करत होत्या. एक शेतीचं काम, शेतीतून ते सोनं पिकवत होते, कष्टाचं काम होतं. आणि दुसरं काम होतं ज्या वेळेला त्यांना काम नसेल त्यावेळेला ते मिलिटरीमध्ये शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये किंवा मिलिटरीमध्ये जाऊन सैनिकाचं काम करून देशाची सेवा करायची. म्हणजे अशा पद्धतीनं इथला जो शेतकरी आहे, शेती करणारा, तो जवानाचं सुद्धा काम करायचा. अशा पद्धतीनं दोन्ही ही जी कामं त्यांची होती तरी कर्मावर आधारित होती आणि कष्टावर आधारित होती. आणि ह्या कष्टाच्या आणि त्याचप्रमाणे देशाचं सुद्धा संरक्षणाचं मोठं काम हाती घेतलं आणि अशा पद्धतीनं ही इथले लोक ही पूर्वज यांचे काम करत होते. आता याच्यानंतर त्या दरम्यान ज्यावेळेस शेतीची काम कमी पडायची, बंद व्हायची, काम नसायचं, त्यावेळेला ही यात्रा सोनारीला मूळ देवस्थान सोनारी असल्यामुळं तिथं त्यांना जावं लागायचं. आता सोनारी हे जे देवस्थान आहे ते उस्मानाबाद जिल्ह्यात परांडा इथे आहे आणि ते फार लांब आहे आणि त्यावेळेला जाण्या येण्याच्या सुविधा पण त्यावेळेला एवढ्या नव्हत्या. अलीकडे सगळ्या सुविधा झालेल्या आहेत, परंतु ही माणसं जी आहेत ती कष्ट करणार आहेत, वेळेचा सदुपयोग करणार आहेत, वेळ वाया न घालवणारे आहेत. त्यामुळं या ठिकाणी अशा मंदिराचं असं ज्याला जाणं शक्य नाही त्या ठिकाणी जाणं शक्य नाही, त्याला इथंच दर्शन, त्या देवाचं इथंच दर्शन व्हावं या दृष्टिकोनातून इथल्या पूर्वजांनी या मंदिराची उभारणी केलेली आहे आणि त्यामुळे इथल्या लोकांची पण सोय होत आहे. आणि इथून पुढची जी नवीन पिढी आहे या समाजाची ही वैज्ञानिक दृष्टिकोनाच्या आधारे प्रगती पथावर चाललेली आहे.
आज कोणकोणते कार्यक्रम यात्रेनिमित्त आयोजित केलेले आहेत?
आज सकाळी 9 ते 10 ज्याची नवीन लग्न झालेले आहेत चालू वर्षात, त्या दोन जोडप्यांच्या हस्ते अभिषेक घालण्यात आला. नंतर 10 वाजता प्रसिद्ध कीर्तनकार supriyatai khandagale, कडेगाव कराड यांचं सुश्राव्य कीर्तन होणार आहे. साधारण 12 वाजून 25 मिनिटांनी फुलाची उधळण आणि गुलालाची उधळण होईल आणि तिथून 1 वाजल्यापासून ते 3 वाजेपर्यंत महाप्रसादाचं नियोजन आहे.
कमिटीचे खजिनदार सचिन जाधव आपल्या माणदेश भूषणशी बोलत आहेत.
मी असे सांगू इच्छितो की आम्ही वर्गणीच्या माध्यमातून ही जी विकास कामे करतो हे सर्व पारदर्शक कामे असतात आणि हे आम्हाला ही लोक सहकार्य करतात आणि हे कामे आम्ही जबाबदारीने पार पाडतो. ह्यातून आम्ही मंडळाचे सांस्कृतिक विविध कार्यक्रम तसेच कीर्तनाचा, महाप्रसादाचा यातून आम्ही सर्व सर्व काम करतो.
मिळवली, पण सगळं कुणामुळं? पठ्ठ्यामुळं. बरोबर आहे. हा पठ्ठ्या साधा नाही. आणि एखादं जर दुःख तुमच्या माझ्या अंगलट यायला लागलं की म्हणणार किती देवाची पूजा करा, या देवानं माझं काही सरळ केलं. बरोबर आहे का चुकत आहे माझं? काहीतरी चुकत असेल तर तुम्ही सांगा मला. पण प्रत्येक गोष्ट चांगल्या गोष्टीचा खापर तुम्ही आपण म्हणजे चांगल्या गोष्टीचं जे काही चांगलं असेल ते तुमचं स्वतःवर घेताय आणि जे काही वाईट गोष्टी असेल त्याचं खापर तुम्ही त्या देवावर फोडून रिकामं होताय. काय तुम्ही देवाचं अस्तित्व तुम्ही आम्ही मानतोय? दुर्योधनाचं तेच झालं, अहंकाराला. आणि त्या अहंकारामधून देवाला प्रश्न विचारला, काय आहे तुझ्याकडे ते सांग. देवानं सांगितलं, बाबा माझ्याकडे दोन गोष्टी आहेत. एक मी स्वतः असेल पण हातामध्ये शस्त्र धरणार नाही, युक्तीच्या 4-5 गोष्टी सांगेल, आणि एका बाजूला माझं 56 कोटी यादवांचं सैन्य, काही ठिकाणी उल्लेख आहे 11 अक्षौहिणी सैन्य, असा दोन प्रकारे उल्लेख आहे. दुर्योधनानं विचार केला, याला निशस्त्र घेऊन काय करणार आहे मी, युद्ध कसं खेळणार आहे, कसं जिंकणार आहे, याला घेऊन उपयोग नाही. त्यापेक्षा त्यानं त्याचं जे बाकीचं सैन्य आहे यादवी सेना, ती 56 कोटी यादवांचं सैन्य मी घेतो आणि अतिशय निकराची अशी लढाई करतो आणि युद्ध जिंकतो. कोण म्हणाला? मनातल्या मनामध्ये दुर्योधन म्हणाला. आणि देवाला न घेता त्यानं ते सैन्य घेतलं आणि युद्धाचा परिणाम प्रत्येकाला शेवटी माहितीये, कोण हरला आणि कोण जिंकलं. सांगा. पांडव जिंकले. ज्यांच्या पारड्यामध्ये देव आहे ते जिंकले आणि ज्यांच्या पारड्यामध्ये फक्त सेना आहे ते जिंकले नाहीत. याला वाटलं सेना युद्ध जिंकवेल, पण त्याला हे माहित नव्हतं ही सेना सुद्धा त्याच्याच सत्तेनं चालते, हे विसरला तो. अरे 200 ते 250 वेळा भगवान श्रीकृष्ण परमात्मा त्या दुर्योधनासमोर स्वतःचा रथ घेऊन उभा राहिला, पण समोर आलेला हा स्वतः भगवंत पांडुरंग परमात्मा आहे, भगवान श्रीकृष्ण परमात्मा आहे, सर्व सत्ताधीश आहे, त्याला तो विसरून गेला. मागायचं ते मागितलं, काय मागितलं? सैन्य मागितलं. म्हणजे देव त्याला मिळाला होता, पण कळाला का? न कळाल्यामुळं हार पत्करावी लागली. हा देव प्रत्येकानं समजून घेणं गरजेचं आहे. त्या देवापर्यंत जर तुम्हाला मला पोहोचायचं असेल, या सोनार सिद्धनाथापर्यंत, या कालभैरवनाथापर्यंत जर तुम्हाला मला पोहोचायचं असेल, तर तो देव, त्या देवाचं अस्तित्व काय आहे हे पहिल्यांदा प्रत्येकानं समजून घेणं गरजेचं आहे. ते समजवण्याकरता तुम्ही आम्ही जावं कुठं? अनेक लोक अनेक ठिकाणी जाण्याचा प्रयत्न करतात, त्यातले काही ठिकाणी मी तुम्हाला सांगते. काही लोक लाभ मिळवण्याकरता जीव ही तुमच्या समोर कीर्तन करते ती जीव आहे, पखवाज वाजवतायत तोही जीव आहे, गातायत तेही जीव आहेत, टाळ वाजवतायत तेही जीव, आणि तुम्ही समोर ऐकताय तेही जीव आहेत. या जीवांकडे जाऊन तुम्हाला आम्हाला हा देव भेटेल का? सांगा सांगा. अजिबात नाही. जीवाकडे गेल्यानंतर तुम्हाला आम्हाला देव नाही भेटत.
जीवाकडे गेल्यानंतर जीवाचंच दुःख तुम्हाला मला ऐकून घ्यावं लागतं, त्याचं तुमचं माझं गाराणं ऐकून घ्यावं लागतं. बघा ना, दोन मैत्रिणी, दोन जावा किंवा दोन शेजारणी एकत्रित बसल्या तर कधी देवाधिकाच्या गप्पा मारतील का? नाही मारणार. का असं कधी झालंय तुमच्या गावामध्ये? म्हणजे आमच्या गावात तर अजूनपर्यंत नाही झालं, पण तुमच्या गावात कदाचित होत असेल. दोघी जणी एकत्रित आल्या, चल बाई हरिपाठ म्हणून, झालंय? चल बाई जरा ज्ञानेश्वरी वाचू, झालंय का? अह, त्या दोघी एकत्रित जर सासवा सासवा जर एकत्रित आल्या ना की सुनांचं सगळं काढतात, आणि सुना एकत्रित आल्या की माझी सासू अशी माझी सासू तशी, एवढंच, आम्हाला दुसरं गाराणं नाही. आणि या शेजारणी पण अशा पक्क्या असतात. तिसरीच एक आणखीन मैत्रीण असते त्यांची, ही गेली आणि तिसरी आली की तिच्याजवळ हिचं जे ऐकलेलं दुःख हसत हसत म्हणजे रडत रडत जे ऐकून घेतलं ते तिला हसत हसत सांगायची तयारी या जीवाची असते. कुणाजवळ सांगावं आपलं दुःख, कुणाजवळ व्यक्त करावं? जीवाजवळ तुमचं दुःख व्यक्त करू नका. जीव हा स्वार्थी आहे, लक्षात घ्या. स्वार्थी जीवाजवळ तुम्ही आम्ही जर जीव गेलो तर तुमचा माझा स्वार्थाकरताच ते उपयोग करून घेतात, अन्यथा नाही. त्यामुळे जीवानं जीवाकडे जाऊन तुम्ही काही मागण्याचा प्रयत्न करू नका. काही लोकांनी या देवाला मागण्याकरता अजून एक स्थान शोधलं, ते म्हणजे संसार. या संसारामध्ये गेल्यानंतर तरी काही तुम्हाला आम्हाला देव भेटणार आहे का हो? आज तुम्ही आम्ही संसारामध्येच आहोत, प्रत्येक जण प्रत्येक वयाचे आहोत, बरोबर आहे? इथं आता बरं वाटलं जरा, अनेक वयाची लोक आहेत, नाहीतर आमच्या वाट्याला सगळी पांढरी केसच असतात, हे खरं आहे. आणि त्यांची बघून बघून आमची पण पिकायला सुरुवात झाली, अवघड झालं. पिकली का? हा, मग तेच झालं. एका ठिकाणी कीर्तन, आता सांगतेच आता 2 मिनिटात, आपल्याकडे 10 मिनिटं वेळ आहे. एका ठिकाणी कीर्तन होतं, त्या कीर्तनामध्ये 3 दिवसाचा सप्ताह. पहिला दिवस, दुसरा दिवस माझाच आणि अडीच म्हणजे काल्याचं कीर्तन करून माघारी यायचं होतं. पहिल्या दिवशी कीर्तनाला उभी राहिले, उभी राहिले ते राहिले, समोर नजर टाकली तर सगळी पांढरी केस. जरा वाईट वाटलं, म्हणलं आपण तरुणांकरता बोलायचं होतं पण आज काही तरुण दिसत नाहीत. मग जाता जाता कीर्तनामधून जाहीर केलं, मला उद्यापासून जरा काळ्या केसाची अपेक्षा आहे. दुसऱ्या दिवशी कीर्तनाला उभी राहिले, चेहरे तेच होते पण फक्त कलप करून आलेले होते. विठ्ठल, हा देव काय आहे हे कळून घेण्याकरता संसार पुरेसा नाही. हा संसार खोटा आहे, माईक आहे. या संसाराकडे जाऊन तुम्हाला आम्हाला नसलेलं दुःख गाठीशी येईल पण देव नाही भेटणार. मग जावं कुणाकडं? देवाकडं. देवाकडं जरी गेला तर देवाचा अधिकार वेगळा आहे. घेसी देवा देसी ऐसा ससी उदार. हा देव आधी घेतो मग दिलं तर नतमस्तक व्हावं. सद्भावना युक्त अंतकरणाने त्या ठिकाणी नतमस्तक व्हावं. तो जगाचा मालक तुम्हाला आम्हाला आपोआप भेटल्याशिवाय राहणार नाही. अभंगाचं प्रथम चला.
संताची माता सद्भावे संताबाई माता धरिता सद्भावे, संताबाई माता धरिता सद्भावे, संताबाई माता धरिता सद्भावे, संताबाई माता धरिता सद्भावे, तेरे बेटे देव आपे आप, तेरे बेटे देव आपे आप, अखंड बजावे, म्हणून संता अखंड बजावे, अखंड बजावे.
आलेले ते होते. पण यांना तुम्ही आम्ही तिथं जाऊन तुम्हाला आम्हाला काही फायदा होणार नाही. मग काय करावं? तुम्हाला आम्हाला साधू कळत नसतील तर एक करावं, साधूंना जर ओळखायचं असेल तर साधूंनी लिहिलेलं वाङ्मय, माझ्या जगतवंदनीय श्री संत तुकोबारायांची गाथा तुम्ही हातात घ्या, माझ्या माऊलींची ज्ञानेश्वरी हातामध्ये घ्या. बास, रोज 5-5 मिनिटं, 5 मिनिटं ज्ञानेश्वरी आणि 5 मिनिटं त्याच्याकरता हा ग्रंथ नाही, तो ग्रंथ त्याच्यानंतर तुम्हाला वाचायचा आहे. रोज एक ओवी, एक तरी ओवी अनुभवावी, एक ओवी सुद्धा तुमचं माझं भाग्य उजळू शकते. एक तुकोबारायांचा अभंग वाचा, अर्थासहित वाचा, माझे ज्ञानोबाराय आणि तुकोबाराय कृपा करतील तुमच्या माझ्यावर. आणि हे का करावं लक्षात घ्या. साधूच्या ग्रंथ वाङ्मयाशिवाय तुम्हाला आम्हाला संस्कृती कळणार नाही, माझा देश कळणार नाही, माझा देव कळणार नाही. छत्रपती शिवाजी महाराजांनी, धर्मवीर संभाजी महाराजांनी, अनेक देशभक्तांनी या ठिकाणी, या भूमीवर, या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये, या भारताच्या भूमीमध्ये रक्त सांडलं आणि तुम्हाला आम्हाला माझा देव, माझा देश आणि माझा धर्म या ठिकाणी खुला करून दिला. पण आज कुठेतरी हे बंदिस्त होणं आता पुढं व्हायला लागलंय, ही आता वेळ यायला लागलीये. पण याच्याकरता तुम्ही आम्ही कुठेतरी कमी पडतोय. तुम्ही आणि आम्ही ही संस्कृती जपण्याकरता कुठेतरी कमी पडतोय. पूर्वीच्या काळी फार फार वेगळं होतं वातावरण, पण आता एकत्र कुटुंब पद्धती नाही, सगळं विभक्त झालंय. हम दो हमारे एकच आहे. आणि त्याच्यामुळं तुम्हाला आम्हाला संस्कृतीचे धडे देण्याकरता, तुम्हाला आम्हाला देश काय आहे हे सांगण्याकरता आज तुमचे माझे आजी आजोबा, तुमची माझी चुलती मालती सगळं कोणी जवळ नाहीये. कारण पूर्वीच्या एकत्र कुटुंब पद्धतीमध्ये तुमच्या माझ्यावर संस्कार व्हायचे. बघा ना, सहज तुम्ही आम्ही त्या भगवंत परमात्म्याला सकाळी जर डोळे उघडले तर त्या देवाला तुम्ही आम्ही नमस्कार केला पाहिजे, कारण त्यानं सुंदर असा दिवस तुमच्या माझ्याकरता आज येऊ ठेवलाय. रोजचा दिवस म्हणजे तुमच्या माझ्याकरता एक नवी पर्वणी असते. आणि तुमचं माझं झोपणं म्हणजे मेल्यासारखं वेगळं नाही, श्वास चालू असतो पण ते मेल्यासारखीच अवस्था असते. तुम्ही आम्ही जर जिवंत सकाळी उठून डोळे जर उघडत असू तर त्या देवाचे तुम्ही आम्ही आभार मानले पाहिजे. तिथं ती संस्कृती आपल्या मुलांना आणि स्वतःही आत्मसात.
जय देव.
मंडळासाठी जागा उपलब्ध करून दिली, त्याबद्दल खास करून त्यांचं कलावती विठ्ठल जाधव यांचं यात्रा कमिटीच्या वतीनं हार्दिक हार्दिक धन्यवाद. दातृत्व असावं तर असावं. या ठिकाणी पुढील मंदिराच्या पुढच्या बाजूला जो सभा मंडप होणार आहे त्याच्यासाठी त्यांनी कलावती विठ्ठल जाधव यांनी जागा देणे 2 गुंठ जागा.
संतोष सुरेश जाधव, पुणे आंबेमाळा, 1501 रुपया. गुलाबराव गणपत जाधव, भवानवाडी, 1501 रुपया. नारायण गोविंद जाधव, खालसा रानमाळा, 1501 रुपया. संजय.